नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि नवीन जे आले आहे त्यांना एक विनंती करतो आहे की चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायचे कुठले पैसे लागत नाही. सबस्क्राईब केल्यामुळे तुमच्यापर्यंत आमची माहिती पण पोहोचते आणि आम्हाला मोटिवेशन पण मिळते नवीन नवीन व्हिडिओ आणायचे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात मोठा शेती म्हटलं की सगळ्यात मोठा प्रादुर्भाव असते आपला किडींचा. किडींचा म्हणजे सकिंग पेस्टचे जे अटॅक, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स याच्यात सगळ्यात जास्त आपल्याला त्रास असतो आणि त्यासाठी आपण महागा महागाची औषधं आणतो. आणि त्याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम म्हणजे असा असतो की फंगीसाईड, बुरशी, जे बुरशीचा आपल्याला त्रास होतो त्यासाठी सुद्धा आपण महागा महागाची औषधं आणतो. आज अगदी कमी खर्चात बिलकुल की कीटकनाशक कसं तयार करायचं आणि बुरशीनाशक कसं तयार करायचं हे आपण आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर हे तुम्ही करून पहा, मी तुम्हाला सांगतो आहे दोन्ही दोन्ही याचे वेगळे वेगळे उप उपाय सांगतो आहे, हे तुम्ही करून पहा, रिझल्ट कसे येतात नक्की कॉमेंटद्वारे कळवा. आता सगळ्यात पहिले आपण घ्यायचं आहे की मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि पांढरी माशी याचा अटॅक रोखण्यासाठी काय केलं पाहिजे. तर सगळ्यात पहिले आपण त्यासाठी दहा लिटर आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे. तर गोमूत्र बनेपर्यंत गावरान गाईचं घ्या, जेणेकरून चांगला चांगला रिझल्ट मिळेल. जर गावरान गाईचं तुमच्याकडे जर गोमूत्र नाही आहे तर मग तुम्ही म्हशीचं किंवा बैलाचं किंवा जर्सी गाईचं किंवा होलिस्टन गाईचं तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो गावरान गाईचं घ्या, एकदम छान रिझल्ट येतील. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे दहा लिटर गोमूत्र घेतलं, दहा लिटर गोमूत्र घेतल्यावर अर्धा लिटर आपल्याला सॉरी अर्धा किलो आपल्याला घ्यायचं आहे धोत्राची फळं. धोत्राची फळं म्हणजे जे आपण महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी किंवा महादेवाला असंही आपण धोत्राची फळं वाहतो, ती धोत्राची फळं घ्यायची आपल्याला अर्धा किलो. आणि बरेच सबस्क्रायबर हिंदी बोलणारे आहेत, त्यांच्यामुळे त्यांना कळत नाही, तर जे dhatura जे म्हणतो आपण हिंदीत ते फळ आपल्याला अर्धा किलो घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे रुईचे जे पानं येतात, जे मारुतीला आपण रुईचे फुलं वाहतो त्याचं जे पानं येतात, पांढरी रुई येते किंवा जांभळी रुई येते, कुठलीही पानं घेतले तर चालेल. अर्धा किलो आपल्याला रुईचे पानं घ्यायचे आहे आणि दोन किलो आपल्याला घ्यायचे आहे कडुलिंबाचे पानं. जे पानं येतात कडुलिंबाचे ते काही प्रमाण निंबोळ्या असल्या तर अतिउत्तम, त्यात भिजू टाकलं तुम्ही तर चालेल, पण दोन किलो आपल्याला कडुलिंबाची पानं घ्यायची आहे. हे सगळं मिश्रण एका प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये किंवा प्लॅस्टिकच्या एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही तयार करून दहा दिवसपर्यंत त्याला तसंच मिस छान मिसळून झाकून ठेवायचं आहे एखाद्या कापडाने छान दहा दिवस. त्याच्यानंतर सपोज कोणाला जर लवकर ताबडतोब इलाज करायचा आहे तर जसं तुम्ही उकळून सुद्धा याचं औषध तयार करू शकता. जसं दहा लिटर तुमचं गोमूत्र घेतलं आहे तर सहा सात लिटर राहीपर्यंत तुम्ही त्याला उकळा छान आणि त्याच्यानंतर गाळून तुम्ही वापरू शकता. आणि तसं तुम्ही नाही करायचं, तुमचा जर दहा दिवसाचा अवधी जर आहे तर दहा दिवसाला छान झाकून ठेवायचा आहे. दहा दिवसानंतर याला गाळून घ्या आणि शंभर लिटर पाण्यात दोन लिटर ते जे तयार झालेलं औषध टाका आणि फवारणी करा.
नक्कीच बिलकुल तुम्हाला रिझल्ट येईल. मावा,तुडतूडा,थ्रिप्स, पांढरी माशी एकदम कंट्रोल होईल. कुठल्या पण पिकावर तुम्ही हे वापरू शकता. कुठल्याच पिकावर असं बंधन नाही आहे की ह्या पिकावर तुम्ही वापरू शकत नाही. विशेष म्हणजे मी जसं मिरचीवर बोकड, मिरची झालं, टमाटे झालं, याच्यावर जसं आपण चुरडा मुरडा बोकड्या म्हणतो जास्ती प्रमाणात, हा सुद्धा यांनी नियंत्रण होते आणि वाढसुद्धा चांगली होते. त्यानंतर आलं बुरशीनाशक. आता बुरशीनाशकासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे की आपल्याला घ्यायचं आहे दहा लिटर ताक. आता ताक बरेच शेतकरी मित्र विचारतात की गावरानी गाईचंच ताक पाहिजे, गावरान गाईचंच पाहिजे, कोणतेही चालेल. तर ताक तुम्ही गाईचंही घेऊ शकता, म्हशीचंही घेऊ शकता, कुठल्याही गाईचं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दहा लिटर ताक घ्यायचा आहे, दीड किलो आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ अगदी हलका, जो मी नेहमी सांगतो काळा गूळ येतो, हलक्या प्रमाणाचा तो आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि एक चमचा आपल्याला घ्यायची आहे हळदी. जे आपली हळद असते, ऑर्गॅनिक हळद असलेली, खूप छान घरी काढलेले जे हळकुंड असतात आपले, त्याचीच हळद घ्या. जे बाजारपेठेतून आपण पाकिट वगैरे विकत आणतो ती हळद काही घेऊ नका, कारण त्याच्या आतमध्ये केमिकल वगैरे असू शकते किंवा रंग असू शकते. म्हणून घरी जी आपली हळकुंडाची असते, एकच चम्मच पाहिजे आपल्याला हळद. त्याच्यामुळे दोन चार हळकुंड, पाच सहा हळकुंड आणून जरी काढले घरी तरी तुम्हाला हळकुंडाची बारीक पावडर तयार करता येईल. तर तीच हळद घ्या, ऑर्गॅनिक असली तर खूपच छान. त्यानंतर एक तांब्याचा तुकडा, तांब्याचा तुकडा म्हणा, एखादी सळक म्हणा तांब्याची, किंवा कुठला तुकडा असेल तुमच्याकडे तांब्याचं, किंवा भांडं असेल एखादं, किंवा तांब्याची वायर असेल, ते सुद्धा तुम्ही टाकली तर चालेल. हे सगळं मिश्रण तयार करून तुम्हाला पाच दिवसपर्यंत छान झाकून ठेवायचं आहे. हे हे सुद्धा एखाद्या प्लॅस्टिकच्या ह्याच्यातच करायचं आहे. तुम्ही माठात हे गोष्टी तुम्ही माठात केल्या तरी चालतील, पण माठातून पाणी गळण्याची शक्यता असते. बऱ्याच ठिकाणी जुने माठ नसतात जिथून पाणी गळत नाही, म्हणून प्लॅस्टिकच्या भांड्यात घेतलेलं बरं. पाच दिवसपर्यंत झाकून ठेवायचं आहे. हे सुद्धा शंभर लिटर पाण्यात तुम्ही दोन लिटर जर वापरलं तर नक्कीच कुठलीच बुरशी येणार नाही. तुम्हाला बुरशीचं औषध कुठल्याच बाजारपेठेतून आणण्याची गरज पडणार नाही. वापरून बघा, कसे अनुभव आले कॉमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्याजवळ काही असे अनुभव असतील तर कॉमेंटद्वारे आम्हाला सांगा तुम्ही, आम्ही आपले अनुभवसुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.